लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चिंचोलकर साहेब यांना मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत नांदेडकडून लोहाकडे बनावट तंबाखू आणि गुटखा वाहतूक होत आहे. या माहितीच्या आधारे तात्काळ एक टीम तयार करून नांदेडकडे जाणाऱ्या रोडवर टीम रवाना करण्यात आली. दोन वेगवेगळ्या ठिकाणी टीम थांबून होत्या, तेव्हा नांदेडकडून एक टाटा एस 4 चाकी गाडी येत असताना पोलिसांनी तिला अडवून पकडलं. त्या 35 बॉक्स बनावट सूर्यछाप जर्दा तंबाखू मिळून आल्या, तर त्याच गाडीमध्ये गुटखाही मिळून आलाय. सदर वाहनातील संपूर्ण मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून जागीच सदर गाडीतील दोन्ही आरोपींना अटक केली आहे. पकडलेल्या टाटा एस गाडीचा क्रमांक MH 04 FP 0910 असा असून या वाहनाबाबत पोलीस पुढील तपास करत आहेत. यातील आरोपी हे नांदेड येथील असून त्यांची नावे शेख समेर शेख आयोनुद्दीन वय 21 वर्ष, नुरी चौक गोविंद नगर नांदेड, सय्यद अमेर सय्यद महमद अली वय 22 वर्ष, खुदबेनगर चौरस्ता नांदेड अशी आहेत. पोलीस हवालदार नारायण कदम यांच्या तक्रारीवरून लोहा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 27/2024 भादवी कलम 420, 328, 24 व कोटपा अधिनियम कलम 5, 7, 8, 20 आणि 22 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सह पोलीस निरीक्षक चन्नासाहेब हे करत आहेत. सदर आरोपितांना कस्टडीमध्ये घेऊन लोहा पोलीस पुढील तपास करत आहेत. आरोपी यांनी सदरचा माल कुठून आणला, सदरचा बनावट माल कोण्या ठिकाणी बनवण्यात आला, सदर मालामागील मुख्य सूत्रधार कोण आहे, सदरचा माल बाहेर राज्यातून बनवून आणला की नांदेडमध्ये बनवला याचा पुढील तपास लोहा पोलीस करत आहेत. सदरची कार्यवाही ही पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक चन्ना आणि नारायण कदम, निवृत्ती मुलमवाड, संजय मेकलवाड, नामदेव इंजुलकंठे, वामन राठोड यांनी केली आहे. JS news Maharashtra विशेष प्रतिनिधी कालिदास अनंतोजी.
काल रात्री पोलीस स्टेशन लोहा येथे गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की नांदेडवरून काही लोक आपल्या गाडीमध्ये, टाटा एस गाडीमध्ये अवैधपणे गुटख्याची वाहतूक करत आहेत आणि गुटख्यासोबतच जो सूर्यछाप जर्दा आहे तो सूर्यछाप जर्दा त्यांनी स्वतः कंपनीचा नसून डुप्लिकेट बनवलेला आहे आणि त्याच्यावरचं लेबलिंग, त्याच्यामधला असलेला तंबाखू हा डुप्लिकेट पद्धतीने भरून तो विक्रीस नेत आहेत आणि त्याचा पुरवठा करत आहेत. अशी माहिती मिळाल्यावरून काल त्या ठिकाणी सपोनी चन्नासाहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी नांदेड रोडवर जाऊन नाकाबंदी सुरू केली आणि जसंही आम्हाला ज्या क्रमांकाचं अपेक्षित होतं त्या क्रमांकाची गाडी आल्यानंतर त्या गाडीला थांबवलं आणि त्याची चेकिंग केली असता सदर गाडीमध्ये जवळपास 35 पोते डुप्लिकेट मुद्देमाल सूर्यछाप जर्दाचा जो डुप्लिकेट तंबाखू आहे तो मिळून आला आणि परत AAA आणि विमल आणि V1 अशा विविध प्रकारचा गुटखा मिळून आला एकूण आणि एक गाडी मिळून आली त्याच्यामध्ये टाटा एस गाडी. या टाटा एस गाडीमध्येच हा सर्व मुद्देमाल मिळून आला. हा सर्व मुद्देमाल अवैध असल्यामुळे याच्यामध्ये भारतीय दंडविधान आणि कोटपा कायदा याप्रमाणे विविध कलमाने गुन्हे दाखल झालेले आहेत. दोन आरोपीला अटक केलेला असून आता माननीय न्यायालयामध्ये सादर केलं जात आहे. एकूण याच्यामध्ये 5,25,540 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी काल रात्री जप्त केलेला आहे.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.